पुतळा बारव म्हणून होतं आणि त्याचे 2-3 बोर्ड दिसले आम्हाला, त्याच्यामुळे आम्हाला वाटलं की
ही जी आपल्याला शिल्प दिसतं किंवा जे पण शिला असतो माहिती नाही,
हा शिला शिला हा जो दगड दिसतोय तुम्ही बघू शकता, इथं पूर्ण पूर्ण घाण झालेली आहे. तुम्ही जर सिंदखेड राजातील असाल, हे नेमकं काय काय प्रकार आहे, कशासाठी?
ते पण असा बारा आतापर्यंत बघितलाच नाही, कारण
तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव आदित्य आणि आपल्यासोबत आहे
वैभव सराटे पाटील.
आणि आपण आलेलो आहोत Buldhana जिल्ह्यातील Sindkhedraja या ठिकाणी. म्हणजे आम्ही काल जो आपण कोणत्या गावाला गेलतो, म्हणजे काल म्हणजे आजच गेलतो, पण त्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आम्ही आडगाव राजा या ठिकाणी गेलतो.
आडगाव
लखोजीराव राजे जाधव यांच्या ते किल्ला, वाडा, गडी जे काही म्हणता येईल आपल्याला ते बघण्यासाठी. तर ते बघून आम्ही जेव्हा जालन्याकडे निघालो होतो तर आम्हाला Sindkhedraja या ठिकाणी आल्यानंतर एक बोर्ड दिसला ज्याच्यावर काय नाव लिहिलं होतं बरं, पुतळा बारव म्हणून होतं आणि त्याचे 2-3 बोर्ड दिसले आम्हाला.
पुतळा बारव.
त्याच्यामुळे आम्हाला वाटलं की बाबा आपण जाताच इथं बघून जाऊ नेमकं काय प्रकार आहे. मग त्याच्यामुळे आम्ही आतमध्ये आलो आणि इथं बारव आम्ही आलेलो आहे पुतळा बारवीपाशी. तर इथं तुम्ही बारव बघू शकता, अतिशय प्राचीन बारव आहे आणि बारवेच्या प्रत्येक प्रत्येक दगडावरती काही ना काहीतरी आपल्याला कोरलेलं दिसते, मूर्ती दिसते. आता याचं नाव पुतळा बारव नेमकं कशामुळे पडलं असेल काय हे तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती पाहायला भेटते. या बारवेचा विषय असा आहे की इथं प्रत्येक म्हणजे आम्ही जेवढं बघितलं आतापर्यंत की
आतापर्यंत आम्ही खूप सारे बारो बघितले आणि खूप जालना भरात पूर्ण बारो आमचं बघून झालं, बाहेर पण बघितले, पण असा बारो आतापर्यंत बघितलाच नाही, कारण प्रत्येक साईडला प्रत्येक ठिकाणी काही ना काही कोरलेलं आहे. आणि खूप सारे हत्ती पण इथं बनवलेले आणि हत्तीच्या जे सोंड असते,
आणि प्रत्येक हत्तीची सोंड ही तोडण्यात आलेली तो आम्ही तर असं म्हणू की तोडण्यात आलेली असावी, कारण की योगायोगाने प्रत्येक हत्ती सोंडच फक्त तुटलेली दिसते आपल्याला.
कारण प्रत्येक हत्ती
याचं तोंड दिसतंय, हे बघा, हे हत्तींचे सोंड वगैरे तुटले आहेत. तर अशा पूर्ण इथून तिथून पूर्ण पूर्ण बाराचे बघितले आम्ही, सगळ्यांचे सोंड वगैरे तुटण्यात आले आहे. तुम्ही इथलचं काम बघू शकता की म्हणजे असं पूर्ण बार काही नाही, 3D मध्ये काम केलेलं आहे मूर्त्यांचं आणि एकदम बारीक बारीक तुम्ही बघू शकता याच्यावर काम.
3D मध्ये
अशा अनेक मूर्त्या आहेत. तर
खूप सारे मूर्ती. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे ही जी आपल्याला शिल्प दिसतं किंवा जे पण शिला असतो, असा चारी पण ठिकाणी आम्ही पाहिला.
हा शिला शिला हा जो दगड दिसतोय
ह्या ठिकाणी पण आहे, त्या साईडला पण एक आहे,
या ठिकाणी एक दगड आहे, त्या साईडला एक दगड आहे, तो पण आपण दाखवू, तिकडे जाणारच आपण.
तिथे पण एक आहे, तिथे
त्या साईडला एक दगड आहे. आणि आम्हाला वाटलं होतं पहिले की या साईडनी काही नसेल की मग त्यामुळे इकडे काही नसेल, पण आम्हाला इथलचं पण समजा दगड तिथं समोर दिसलेला आहे, बघू शकता आपण याच्यामध्ये. तर आता आपण बारो दाखवत दाखवत हे करू. आता हे बघा, याच्यावरती अशी काही मूर्ती कोरलेली आहेत. याच्यावर समजा थोडी झीज झाली म्हणा किंवा तोडफोड झालेली असं नाही, पण त्या तिकडच्या ज्या दोन ज्या शिला आहेत त्याच्यावरच्या त्या एकदम क्लिअर दिसतंय आपल्याला. तर आता आपण तिकडे जाऊन बघूया.
तर ही बारव अतिशय पुरातन आहे म्हणजे आणि बघण्यासारखी, पण थोडं दुर्लक्ष झाल्यामुळे, लोकांच्या दुर्लक्षामुळे किंवा मग हलगर्जीपणामुळे या ठिकाणाची माहिती जास्त लोकांपर्यंत गेलेली नसावी म्हणाय, किंवा नुकसान पण भरपूर झाले.
लोकांनी या ठिकाणी श्रीकृष्णाची एक मूर्ती पण आहे.
इथं तुम्ही बघू शकता, इथं आपल्याला श्रीकृष्णांची मूर्ती पाहायला भेटते. ते आता आपल्याला एवढी एक्झॅक्ट माहित नसतं, पण आम्हाला आपल्याला बासरी वगैरे दिसते आणि त्यांची जे वराण्याची हे तर ते त्याच्यावर असं दिसतंय की श्रीकृष्णांची मूर्ती असायला पाहिजे. अशा अनेक बारीक बारीक दिसतंय आपल्याला मूर्त्या. तर हे असेल तर आम्हाला याच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे तुमच्या कमेंटमुळे ज्या लोकांना आणखी माहिती नाही किंवा आम्हाला सुद्धा तुमच्यामुळं या बारेबद्दलची काय नेमकं एक्झॅक्ट माहिती आहे ते आम्हाला कळेल, तर ते कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे इथं काही कलर दिलेले आहे लोकांनी, समजा
खूप सारं कोरीव काम केलेलं आहे पूर्ण आणि दुर्लक्ष झालेलं ठिकाणी, सरकारनं लक्ष दिलं नाही, गावकरी लोकांना लक्ष दिलं नाही.
पूर्ण पूर्ण बारेवरती कोरीव काम आहे. हा.
जर लक्ष दिलं असतं थोडीफार साफसफाई असते, पण कारण आम्हाला माहिती नाही,
तुम्ही बघू शकता इथं पूर्ण पूर्ण घाण झालेली आहे. तर आपण जे तिकडून तुम्हाला जे तो तिथं जी शिळा दाखवली, जे सांगितलं तुम्हाला चारी बाजूने ते, तर इथं आपल्याला एक सेम तसा दगड पाहायला भेटतो. याच्यावरची मूर्ती जरा क्लिअर दिसत आहेत, एकदम बारीक बारीक काम आहे. तुम्हाला जर व्यवस्थित दिसत असेल व्हिडिओमध्ये तर अशा प्रकारे इथे एक आहे, इथं पण भरपूर हे आहेत. आणि त्या बाजूला जे काम केलेलं दिसतंय ते एकदम बारीकीने केलेलं आहे, आपण ते तिकडे जाऊन बघूयात. अशा अनेक दगड तुटून पण पडलेले आहेत साईडला, म्हणजे तिथून निघलेले असतील ते म्हणून असे ठेवलेले आहेत. आणि जसं की आपण पहिले सांगितल्याप्रमाणे इथं पण बघू शकतो तुम्ही, प्रत्येक हत्तीची सोंडी तोडण्यात आलेली. तर आमची अशी इच्छा आहे की थोडं सरकारने म्हणा किंवा इथलच्या स्थानिक लोकांनी याच्याकडे थोडं लक्ष द्यायला पाहिजे.
लक्ष द्यायला पाहिजे.
आणि झालं तर याची स्वच्छता म्हणा किंवा थोडं आणखीन काही याला रिकवर काही करता येत असेल, रिस्टोअर सारखं, तर ते करण्याचा प्रयत्न नक्कीच स्थानिक लोक आपला व्हिडिओ बघून करतील अशी आपण अपेक्षा ठेवूयात.
या साईडला खूप म्हणजे
इथं एक दिसते आपल्याला दिशीला. या साईडने दोन दिसते मला वाटतं, मग त्या साईड सगळीकडे दोन दोन असतील, पण बाकीचे दिसत नाही आपल्याला.
सगळ्या दोन्ही साईडला दोन असं हा ना, तिथे माझा दरवाजा असा दिखून असं या साईडला,
हा, त्या तिकडून आलो आपण, आता इकडचे एक बघितले, आता इथं काय
या साईडला मूर्ती वगैरे आहे. आणि इथं महत्वाचं म्हणजे या पायऱ्यावरती काही ना काही लढाईचा एक दाखवलेलं आहे की
काहीतरी त्या काळाची घटना जी असेल ते समजा त्याच्याद्वारे ह्या मूर्त्यांद्वारे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. ज्या भरपूर मूर्तीचा ज्यांना अभ्यास आहे असे लोक आपले जर व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगायला पाहिजे की हे नेमकं काय काय प्रकार आहे, कशासाठी, काय कशाचं युद्धाचं काय. हे पण आम्ही भरपूर 2-3 मंदिरापर्यंत आम्ही आतापर्यंत पाहिले मोरांची जी डिझाईन आहे. आणि सेम तसंच इथं पण काहीतरी युद्धासारखंच आहे, इथं मध्ये घोड्यावरती माणूस दिसतोय, तलवारी गदे दिसतायत त्यांच्या हातात.
तर अशा प्रकारे या ठिकाणी मूर्ती आहेत. हा एक
आम्ही खूप साऱ्या मंदिरावरती डिझाईन बघितलेलं आहे आणि बारावरती असं डिटेल मध्ये डिझाईन आहे फर्स्ट टाइम पाहिलं आणि त्याची अवस्था खूप खराब झालेली. आणि या साईडला महत्वाचं म्हणजे इथे एक दगड आहे आणि त्याच्यावरती छोटे छोटे मला वाटलं डिझाईन आहे, पण त्याच्यावरती छोटे छोटे माणसं असेल किंवा काहीतरी असेल ते कोरलेलं आहे, ते दाखवायचं.
हा हा ते आता आपण वाटलं एकदा दाखवू. आम्हाला लांबून असं वाटलं की फक्त डिझाईन आहे काहीतरी,
पण ते माणसं कोरलेले किंवा लढायचं काहीतरी.
पण जेव्हा आम्ही जवळ आलो त्याच्या तर आमच्या लक्षात आलं की तो काहीतरी इथं पण ते घटनेसारखंच काहीतरी दाखवलेलं आहे. याच्यावर पण माणसं कोरलेले बारीक बारीक. हेच नाही तर याच्या वरती जे दिसतं आपल्याला छोटं छोटं ते पण सगळं कोरलेलं आहे. असं नाही की बाबा काही हे दिसतं, पूर्ण प्रत्येक गोष्ट कोरलेली. आणि तिकडे दाखवल्याप्रमाणे इथं पण एक शिलाई आहे, ही चांगलं जरा चांगल्या अवस्थेमध्ये आहे, याच्यावर काही तोडफोड जास्त आहे.
हे आणि हे पण माणसंच आहे,
हे पण पूर्ण दाखवतं, पूर्ण हे डिटेलिंग मध्ये पूर्ण माणसं वगैरे दिसतंय आपल्याला. इथं पण दिसतंय, इथं पण. तर अशा प्रकारे ही बाराव आहे. आणि आमची म्हणजे आमचा काय व्हिडिओ वगैरे काही घेण्याचा काही प्लॅन नव्हता इथलचा. आम्ही फक्त एक बघण्यासाठी आलो की नेमकं काय व्हावं, कारण की आम्हाला 2-3 ठिकाणी बोर्ड दिसले म्हणून आम्ही इकडे आलो किंवा बघू आपण एकदा पुतळा बारव म्हणजे काय नेमकं विषय, तर बघून जाऊन येऊ. जर असलं काही का.
पण हे एकदम अप्रतिम बारव आहे, आतापर्यंत असं पाहिलं नाही. थोडी अवस्था खराब झालेली आहे, पण बाकी जे पण आता सध्या जे पण आहे ते पण अप्रतिम आहे. एकदा येऊन बघायला पाहिजे तुम्ही. या साईडचं पूर्ण पडलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे दिसतं ते पण गायब होणार आहे.
इकडे या साईडला पडलेलं दिसत,
गायब म्हणजे पडझड होणार आहे, लोक लक्ष देत नाही. आणि अशी अपेक्षा करतो की तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही एक वेळेस तरी व्हिजिट द्यायला पाहिजे आणि जवळपासचे नागरिक असाल तर एक काहीतरी असं प्लॅन करा ज्यांनी थोडंफार रिस्टोर पण होईल.
लक्ष देत नाही, व्हिडिओ द्यायला पाहिजे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा किंवा ज्यांना या गोष्टींची आवड आहे त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि जे लोक या गोष्टींना सुधारण्याचा पण प्रयत्न करतात आपल्या राज्यामध्ये म्हणा याच्यामध्ये म्हणा, त्या लोकांपर्यंत पण हा व्हिडिओ जर पाठवला तुम्ही तर त्यांच्या पण समजा त्यांनी जर या गोष्ट व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना जर वाटलं तर ते अशा पण भरपूर काही संस्था आहेत जे आपल्या जे जुने काही ठिकाण आहेत ज्याची पडझड झाली हे झाले ते येऊन त्याला व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करतात. तर मग हा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही जर या बारावीला कधी भेट दिली असेल, कधी बघितलं असेल तेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि
बेल आयकॉन दाबायला विसरू नका.